छावा करणार हवा. मराठी चित्रपटाला आपल्या थिएटर मिळत नाही. मराठी चित्रपटाला थिएटर न मिळण्याचं कारण आपले हिरो हिरोईन अपडेट नाही. त्याच्यानंतर मराठी प्रेक्षकांनी मराठी चित्रपटाकडे फिरवलेली पाठ, आपल्याला दुसरीकडले बोकांडीवर घ्यायची सवय, आणि म्हणून आपण म्हणतो मराठी जपली पाहिजे, मराठी जागवली पाहिजे, मराठी सुरक्षित केली पाहिजे. होणे शक्य नाही. आपल्या इथं बोलबच्चन जास्त आहे आणि काम करणं कमी आहे. दीड महिन्या अगोदर एक चित्रपट आपल्या भेटीला आला असता, पण चला आहे, चांगली गोष्ट आहे. चौदा फेब्रुवारी छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनी तुमच्या आमच्या भेटीला भारतातल्या प्रत्येक थिएटरमध्ये एक चित्रपट आला आहे. हा चित्रपट दीड महिन्या अगोदर येणार होता, पण दीड महिन्या अगोदर मान वाकडी करून चंदन लुटणारा झुकेगा नाही साला हा महाराष्ट्रातल्या लोकांनी, भारतातल्या युवकांनी डोक्यावर घेतला. मग गुन्हेगारी प्रवृत्तीकडे चालना देणारा, चोरी करणारा, पोलिसांना है ना बोटावर फिरवणारा जर हिरो किंवा ॲक्टिंग करणारा कोणीतरी तुमचा आयडल होत असेल तर आपण कोण्या मार्गावर चाललोय हा प्रश्न विचारा. सुपर थर्टी शिक्षकांनी वर्गात कसं शिकवावं, विद्यार्थ्यांप्रती काय योगदान द्यावं, हा चित्रपट या देशात फ्लॉप होतो. आणि जिथं मारधोड, इंटिमेट सीन, रपारप, मारामाऱ्या हे चित्रपटाकडे सध्या युवकांचा कल वाढलेला आहे आणि म्हणून मराठी चित्रपटाकडे मराठी प्रेक्षकांनीच पाठ फिरवलेली आहे. धांगडधिंगा आपल्याला आवडायला, पण असो, आता हा जो चित्रपट आलाय छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा करणार हवा, फक्त चित्रपटाचे डायरेक्टर लक्ष्मण उतेकर साहेब, तुम्हाला राजसाहेब ठाकरे भेटले, तुम्हाला उदयनराजे साहेबांनी फोन लावला आणि सांगितलंय बाबा की छत्रपती संभाजी महाराजांना लेझिम खेळताना दाखवता येणार नाही, राजे यांना तुम्हाला नाचवताना दाखवता येणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, जगातल्या इतर राजांच्या समोर कदाचित कुठंतरी बाया नाचल्या असतील, पण बाया वाचवण्याचं काम स्वराज्यात केलंय आणि ते स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी निर्माण केले, ज्यामुळं तुम्हा आम्हाला स्वाभिमानानं या महाराष्ट्रात, या देशामध्ये जगता येते. म्हणून इतिहासाचं विकृतीकरण तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या, कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्रातल्या, भारतातल्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणजे लेझिमचा सीन लोकांच्या लक्षात आला, ट्रेलर लोकांनी पाहिलं, तुम्ही ते कट करायला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण इथून पुढं <clears throat> जर काही त्याच्यात चुकलं तर तुम्हाला टप्पू बसल्याशिवाय राहणार नाही, हे पण लक्षात घ्या, कारण तो अस्मितेचा प्रश्न आहे, तो स्वाभिमानाचा प्रश्न आहे, तो आदर्शाचा प्रश्न आहे. आणि म्हणून चित्रपटाची सुरुवात, चित्रपटाचं ट्रेलर अतिशय छान गाजलेलं आहे. त्यामध्ये सुरुवात आहे दख्खन का सिवा मराठो का छत्रपती रुखसत हो चुका है. पहा ट्रेलरमधूनच हा आवाज आहे औरंगजेबचा.
त्याला तुम्ही आलमगीर म्हणा, तुम्ही काय म्हणा, है ना, ते तुमचा तुमचा प्रश्न आहे. आम्ही लोकाच्या घरातल्या काकाला जाऊन पप्पा म्हणत नाही. कळलं का? इथं स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज, स्वाभिमान छत्रपती शंभूराजे, स्वराज्याचे धाकले धनी. मुख्य गोष्ट आहे पिक्चरची सुरुवात आहे आणि त्यानंतर महादेवाची पिंड, माग छत्रपती संभाजीराजांच्या भूमिकेत बसलेले विकी कौशल आणि त्यानंतर शेर नहीं रहा तो क्या हुआ, अब छावा अभी भी जंगल में घूम रहा है, संभाजी महाराजांच्या आवाजात. त्याच्यानंतर घोड्यांचा टप टप आवाज, त्यातून संभाजी महाराजांची एंट्री आणि त्यानंतर संभाजी महाराजांच्या नावाचा जयघोष, हम शोर नहीं करते सीधा शिकार करते हैं, हे वाक्य संभाजी महाराजांच्या नावाच्या जयघोषाने टाकीजमध्ये क्या त्या ट्रेलरहून कळाले की काय गर्दा असेल, त्या आवाजाने कशा पद्धतीने आपल्या अंगावर रोमांच खडे राहतील, कशा पद्धतीनं आपल्यामध्ये ती ऊर्जा निर्माण होईल. अरे आजही एखाद्याच्या मनात मरण्याचा विचार आला ना तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राहून फक्त एकदा नजर पाहायची, त्या घोड्यावर स्वार असणारे छत्रपती शिवाजी महाराज पाहायचे, काहीतरी आगळं वेगळं करण्याची ऊर्जा निर्माण करण्याचं काम आज नुसता पुतळा करत असेल तर तो काळ आठवा. शिवाजी महाराजाकडे पाहिल्याच्या नंतर लोकांमध्ये कोणती ऊर्जा निर्माण होत असेल आणि म्हणून ती आपली ऊर्जा स्थान पण आहेत, स्फूर्ती स्थान पण आहेत. मुख्य गोष्ट मग त्यानंतर मधात संभाजी महाराजांचा लेझिमचा क्षण तो कट करत आहोत असं त्यांनी दिलेलं प्रतिपादन चांगलं आहे, तुम्ही ते कट करत आहात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आमच्या शंभूराजांचा इतिहास साता समुद्राच्या पलीकडे गेला पाहिजे. विदेशातले लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून त्यांनी युद्ध जिंकलेत. संभाजी महाराज एकदाही युद्ध न हारणारा राजा म्हणून ग्रीनिज बुकामध्ये ज्या माणसावर रेकॉर्ड होतो, आपल्याला वीस बावीस वर्षामध्ये ग्रंथ लिहिलं शिकवले, पण तेराव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजीराजे आहेत, हे देखील आपल्याला मान्य करणं मान्य करणं गरजेचं आहे. ते संस्कृत पंडित आहेत, चौदा भाषा त्यांना अवगत होत्या आणि एवढं करून एका युद्धात न हरलेला कायमस्वरूपी अपराजित राजा म्हणून छत्रपती शिवा संभाजी महाराजांचा ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड आहे. त्यामध्ये हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जे अपेक्षित आहे ते काम करणारे एक आदर्श सुपुत्र स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे. त्यानंतर चाळीस दिवसाचा अतोनात अत्याचार, त्या अत्याचारातून एक एक अवयव है ना, शरीराचा भाग ना भाग, त्या ठिकाणी टोचल्या गेलेले भाले, त्या ठिकाणी चालवलेल्या तलवारी, त्याच्यातून आगळे वेगळे वापरलेले शब्द, तरी देखील डोळ्यामध्ये जो स्वाभिमान आहे तो स्वाभिमान न झुकलेला आणि त्या स्वाभिमानाचे असणारे आपले स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू. एकतीस वर्षाचं आयुष्य आपल्यासाठी आपल्यासाठी म्हणजे तुम्हा आम्हासाठी, तुम्हा तुमच्या आमच्या घरासाठी एकतीस वर्षाचे छत्रपती संभाजीराजे तुम्हा आम्हाला सोडून जातात. त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. पळून जाणाऱ्या मुलींनोही जरा लक्षात घ्या, धर्म, स्वराज्य आणि तुमचं आमचं स्वप्न, तुमच्या आमच्या गरजा, तुमच्या आमच्यावर आलेलं संकट स्वतःच्या छातीवर निधड्या पद्धतीनं घेणारे शंभूराजे, म्हणून त्यांचं बलिदान आता तरी व्यर्थ जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तो चित्रपट तुम्ही आम्ही घरच्यांनी मिळून थिएटरमधून जाऊन पाहायचा आहे. एकदा बॉलिवूडवाल्यांनाही पण कळालं, आता पैसा कमवायचा असेल तर इंटिमेट सीन असेल, चित्रपटात मारझोड असेल, यापेक्षा महाराष्ट्रातल्या भारतातल्या लोकांनी खरे आयकॉन ओळखणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपले खरे आयकॉन छत्रपती शिवाजी महाराज आहेत, खरे आयकॉन छत्रपती संभाजी महाराज आहेत, खरे आयकॉन महापुरुष, समाजसुधारक, विचारवंत आहेत. म्हणून यांच्या जीवनावर कुठलाही चित्रपट बॉलिवूडवाले तुम्ही काढायलात, आता तुम्हाला पैसा कमवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की हा भारताच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि म्हणून आता आपल्याला पैसा कमवता येईल म्हणून तुम्ही इकडे वळलात, त्याबद्दल अभिनंदन. पण इतिहासाचं विकृतीकरण होणार नाही. कुठलाही चित्रपट समाजसुधारकावर, विचारवंतावर काढा, राजे महाराजांवर काढा, पण ते काढत असताना इतिहासाच्या मूळ गाभ्याला आगाव तुम्ही काय करणार नाहीत, टीका टिप्पणी करून वेगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जय भवानी पार्वते पते हर हर महादेव ही घोषणा आणि टाकीजमधला तो क्षण आठवा. आपण सर्व उभे राहणार, जे घोषात नारे देणार आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हा भारतातला कुठलाही नागरिक विसरणार नाही, म्हणून सर्वजण आपण चित्रपट पाहसाल. आता लेझिमचा क्षण हटवण्याचा डायरेक्टरनं प्रतिपादन केलंय, लक्ष्मण उतेकर यांनी अशी ग्वाही दिलेली आहे, म्हणून चित्रपट नंबर एक आहे. आणि आपल्याला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा डंका साता समुद्राच्या पलीकडे नेऊन ठेवायचा आहे, म्हणून सर्वांनी मिळून हा चित्रपट पाहायचा आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.